नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या या ऑनलाईन सेशनमध्ये तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत. मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या शाखा संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेल्या आहेत आणि यशस्वी विद्यार्थ्यांची एक फार मोठी परंपरा गेल्या 25 वर्षामध्ये आपण सिद्ध केलेली आहे. महाराष्ट्रभर पुणे, त्याच्यानंतर मुंबई, औरंगाबाद, ठाणे, नाशिक अशा अनेक ठिकाणी काम करत असताना अनेक क्षेत्रातील नामवंत हे आपले स्पेक्ट्रम अकॅडमीचे विद्यार्थी आहेत. स्पेक्ट्रम अकॅडमीचे ऑनलाईन ऑफलाईन कोर्सेस अटेंड करून त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यश संपादन केल्याची अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आपण सिद्ध केलेली आहेत. मित्रांनो, या सेशनमध्ये आपण इतिहास विषयाची चर्चा करणार आहोत, जेणेकरून इतिहास विषयाचं महत्त्व आपल्याला या सर्व एक्झाम्समध्ये जे काही प्रश्न विचारले जातात त्या माध्यमातून पुन्हा एकदा अधोरेखित करता येणार आहे. आपल्या लक्षात येतं की आपण जो इतिहास अभ्यासतो त्या इतिहासामध्ये कालखंडानुसार जे वेगवेगळे टप्पे पडतात त्या टप्प्यापैकी नेमका कोणता पार्ट अभ्यासावा, कुठल्या पार्टला आपण जास्त महत्त्व द्यावं, वेटेज द्यावं आणि त्या पद्धतीने कुठल्या पार्टवर जास्त प्रश्न विचारले जातात या अनुषंगाने प्रत्येक एक्झाम वाईज आपल्याला वेगवेगळे अनालिसिस करावं लागतं. आणि मग मित्रांनो, आपल्याला जास्तीत जास्त अनालिसिस करून चांगला कंटेंट अभ्यासून व्यवस्थित सिलेबसचा अभ्यास करून आणि मग जास्तीत जास्त मार्क मिळवणं पॉसिबल आहे. इतिहास विषयाचा अभ्यास करत असताना मी आपल्या विद्यार्थ्यांना नेहमी सांगत असतो की इतिहासाचं कालखंडानुसार तीन टप्प्यांमध्ये आपण डिवायडेशन करतो. पहिला जो टप्पा आहे त्याला आपण प्राचीन इतिहास म्हणतो. भारतामध्ये जो काही आपला सांस्कृतिक इतिहास आहे, जो राजकीय इतिहास आहे, त्याची पार्श्वभूमी हजारो वर्षांची आहे. हडप्पा संस्कृतीपासून आपला जो काही इतिहास आहे तो अगदी सुसंघटित स्वरूपात आपला लिहिलेला आहे. गेल्या 5000 वर्षामध्ये प्राचीन इतिहासामध्ये अश्मयुगापासून सुरुवात होतो तो इतिहास, तर अगदी 8व्या शतकापर्यंत आपण प्राचीन इतिहास या नावाखाली तो संपूर्ण कंटेंट अभ्यासत असतो. त्यानंतर आपला जो दुसरा पार्ट इतिहासाच्या कालखंडानुसार येतो तो मध्ययुगीन इतिहास. इयत्ता 8वीच्या नंतर म्हणजे इयत्ता 9वी नंतर आपण जो संपूर्ण इतिहास अभ्यासतो त्याच्यामध्ये मध्ययुगीन इतिहासाचा सुद्धा एक महत्वाचा पार्ट येतो आणि त्या मध्ययुगीन इतिहासामध्ये 9व्या शतकापासून तर साधारणतः 16व्या शतकापर्यंतचा संपूर्ण कालखंड हा मध्ययुगीन इतिहास. त्यानंतर कालखंडानुसार शेवटचा आणि सर्वात महत्वाचा टप्पा म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास, ज्या आधुनिक भारताच्या इतिहासावर मॅक्झिमम प्रश्न हे प्रत्येक एका एक्झामला विचारले जातात. मग ती तुमची UPSC असू द्यात, MPSC ची एक्झाम असू द्यात, सरळ सेवेचे कुठलीही एक्झाम असू द्यात किंवा TET असू द्या, CTET असू द्या, या सरळ सेवांच्या कोणत्याही एक्झाम असल्या तरी सुद्धा त्यामध्ये आधुनिक भारताचा इतिहास हा जो महत्वाचा टप्पा आहे हा टप्पा जास्तीत जास्त मार्कांसाठी विचारला जातो. आणि म्हणून इतिहासाच्या बाबतीमध्ये कुठल्या एका टप्प्याला आपल्याला जास्त विशेष महत्व द्यायचं आहे तर तो आहे आपला आधुनिक भारताचा इतिहास. आणि मग आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासत असताना इंग्रजांच्या आगमनापासून किंवा पाश्चात्यांच्या आगमनापासून ब्रिटिशांनी भारतामध्ये कसं साम्राज्य स्थापना केली, साम्राज्य उपभोगत असताना कोणकोणते कायद्यांची निर्मिती केली, कसं प्रशासन या ठिकाणी निर्माण केलं, शासन व्यवस्था कशी निर्माण केली, इथली परिस्थिती कशी बदलली, त्या सर्वांचा आपल्याला अभ्यास करता येतो. आणि त्यानंतर इंग्रजांना विरोध करत असताना भारतामध्ये निर्माण झालेली प्रामुख्यानं स्वातंत्र्य चळवळ, तर या स्वातंत्र्य चळवळीवर मॅक्झिमम प्रश्न मित्रांनो विचारले जातात. आणि मग त्यामुळं इतिहास विषयाचा अभ्यास करत असताना सर्वात अगोदर आपण आधुनिक भारताचा अभ्यास करतो, त्यानंतर मग प्राचीन भारताचा अभ्यास करतो आणि त्यानंतर वेटेज वाईज मध्ययुगीन भारताचाही आपण अभ्यास करतो. त्यात काही प्रश्न हे आधुनिक जगाच्या इतिहासावर विचारले जातात, तो सुद्धा पार्ट आपण आधुनिक इतिहासामध्ये, भारताच्या इतिहासामध्ये आपण अभ्यासत असतो. तर या पद्धतीने आपल्याला प्रत्येक एका एक्झाम मध्ये आधुनिक भारताच्या इतिहासाला विशेष महत्व आहे हे पहिल्यांदा तर अधोरेखित करता येतं. पण तरी सुद्धा ज्या ठिकाणी सामान्य ज्ञानाचे प्रश्न येतात तर हमखास इतिहास या प्रश्नावर किंवा इतिहास या विषयावर अनेक प्रश्न विचारले जातात आणि त्यातल्या त्यात आधुनिक भारताचा इतिहास हा आयोगाचा किंवा प्रश्न विचारणाऱ्या सर्व मंडळींचा आवडता पार्ट असणार आहे, कारण त्याचा सर्वात जास्त इम्पॅक्ट हा आपल्या फ्युचरवर आणि करंट जो काही सगळ्या चालू घडामोडी आहेत त्यांच्यावर पडत असतो. आणि त्यामुळे आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासत असताना त्यातल्या त्यात भारताची स्वातंत्र्य चळवळ ही अतिशय महत्वाचा पार्ट आपण त्यामध्ये अभ्यासत असतो. कंटेंट वाईज अभ्यास झालं तर इयत्ता 8वी मध्ये आपल्याला आधुनिक भारताचा इतिहास आणि भारताची स्वातंत्र्य चळवळ अभ्यासायला मिळते. इयत्ता 9वी मध्ये तुम्ही अभ्यासतात स्वातंत्र्योत्तर इतिहास म्हणजे आफ्टर इंडिपेंडन्स, त्याचा जो कालखंड आहे तो 1960 ते 2000 पर्यंतचा इतिहास येतो. खूप सुंदर असा तो सिलेबस त्याचा डिझाईन केलेला आहे, तोही अभ्यास आपल्याला तितकाच महत्वाचा आहे. त्यानंतर इयत्ता 10वी मध्ये थोडासा टेक्निकल विषय येतो, हिस्ट्रिओग्राफी हा त्याचा सब्जेक्ट जरी असला तरी त्यामध्ये खेळांचा इतिहास आहे, मनोरंजनाचा इतिहास आहे, त्यामध्ये इतर कलांचा इतिहास आहे, असा सगळा इतिहास आपल्या आधुनिक भारतामध्ये आपल्याला तो सपोर्टिव्ह ठरतो. इंग्रजी प्रशासनाने केलेले बदल, त्याच्यामध्ये वेगवेगळे वैचारिक प्रवाह, अशा सगळ्या गोष्टींचा आपण इयत्ता 10वीच्या पुस्तकामध्ये अभ्यास करतो. तदनंतर तुम्ही जेव्हा 11वी आणि 12वीची क्रमिक पुस्तकं महाराष्ट्र शासनाची जेव्हा अभ्यासतात तेव्हा तुमच्या लक्षात येतं की इयत्ता 11वीचा जो सिलेबस आहे तो प्राचीन भारताचा आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास आहे. पुन्हा एकदा प्राचीन आणि मध्ययुगीन भारताला तुम्हाला रिवाइज करता येतं इयत्ता 11वीच्या पुस्तकातून. त्यानंतर इयत्ता 12वीचं जेव्हा पुस्तक तुम्ही अभ्यासतात तेव्हा तुम्हाला पुन्हा एकदा आधुनिक भारताचा आणि आधुनिक जगाचा इतिहास अभ्यासाला मिळतो. तर प्रामुख्याने इयत्ता 8वी पासून तर इयत्ता 12वी पर्यंतची क्रमिक पुस्तके ही तुमच्या CET पासून तर टेट पर्यंतचा जो तुमचा कंटेंट असणार आहे, ज्या एक्झामला आपण फोकस करतो आहोत, तर त्यामध्ये इतिहास विषयाच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या ठरणार आहे. त्यामुळे ही जी क्रमिक पुस्तकं आहेत त्यांचा दर्जा जो काही आहे, त्यांचा जो कंटेंट आहे त्याला आपल्याला फोकस करायचा आहे. मग त्यातल्या त्यात आधुनिक भारताचा इतिहास आणि एक छोटासा कंटेंट आपण बघू, एक इंट्रोडक्शन आपण या ठिकाणी घेऊ, त्या माध्यमातून आपल्याला अंदाज करता येतो. बघा मित्रांनो, जी स्वातंत्र्य चळवळ आपण अभ्यासतो त्या स्वातंत्र्य चळवळीचे प्रामुख्याने 3 टप्पे पडतात. पहिला जो टप्पा आहे तो आहे मवाळ कालखंड, तदनंतर जहाल कालखंड हा दुसरा टप्पा आणि तिसरा आणि मुख्य टप्पा आहे गांधी युगाच्या माध्यमातून. हे जे 3 टप्पे आहेत ते कालखंडानुसार प्रत्येक वेगवेगळ्या घटनांशी निगडीत असलेले असे ते घटक आहेत. म्हणजे बघा, 1885 ते 1905 या पहिल्या 20 वर्षाच्या कालखंडाला आपण मवाळ कालखंड म्हणतो. मग मवाळ कालखंड म्हणजे काय असा प्रश्न बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये जो निर्माण होतो त्याचं उत्तर असं आहे की ज्या कालखंडामध्ये मवाळ म्हणजेच नरम विचारांचे, सॉफ्ट विचारांचे जे काही विचारवंत आहेत त्यांचा प्रभाव आपल्याला जिथे जाणवतो तो मवाळ कालखंड. मग कोणत्या घटनेपासून कोणत्या घटनेपर्यंत लक्षात ठेवायचा, तर सरळ आपल्याला दोन महत्वाच्या घटना इथे लक्षात ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे 1885 ला इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजेच राष्ट्रीय सभेची झालेली स्थापना, 28 डिसेंबर 1885 हा काँग्रेसचा स्थापना दिवस. यानंतर काँग्रेसचा जो काही आपला सुसंघटित इतिहास आहे तो सुरुवात होते आणि त्याच इतिहासाला आपण म्हणतो भारताची मुख्य स्वातंत्र्य चळवळ. हा जो स्वातंत्र्य चळवळीचा मुख्य प्रवाह आहे त्यामध्ये पहिला टप्पा मवाळ कालखंड 1885च्या काँग्रेसच्या स्थापनेपासून सुरू होतो, तर त्याचा शेवट आहे 1905 म्हणजेच बंगालची फाळणी. बंगालची फाळणी हा आपल्या इतिहासातला एक फार महत्वाचा माइलस्टोन आहे, कारण यानंतर आपल्या विचारसरणी बदलल्यात, यानंतर आपले मार्ग बदललेत, यानंतर ब्रिटिशांना होणारा विरोध हा अतिशय प्रखर होता आणि त्यामुळे मग त्याच्यानंतरच्या कालखंडाला आपण जहाल कालखंड म्हणून ओळखतो. म्हणजेच 1905 मध्ये झालेल्या बंगालच्या फाळणीचा परिणाम असा की त्यानंतर आपण जास्त अग्रेसिव्ह झालो आणि चळवळींचा कालखंड सुरू झाला. मित्रांनो, पहिल्या कालखंडामध्ये म्हणजेच मवाळ कालखंडाच्या 20-21 वर्षामध्ये आपल्याला ब्रिटिशांच्या विरोधात एकही राष्ट्रीय आंदोलन झालेलं दिसत नाही, कारण मवाळ कालखंड ह्या आपल्या संघटनेचा, काँग्रेस या संघटनेचा तो प्राथमिक अवस्थेचा कालखंड आहे. जसं उदाहरणादाखल आपण एखादं रोपटं लक्षात ठेवतो की एखादं जे रोपटं असतं तर ते रोपटं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्याच्या प्राथमिक अवस्थेमध्ये इतकं छोटं असतं की त्याची लढाई ही त्याच्या अस्तित्वाची लढाई असते आणि मग ते रोपटं तग धरतं मातीमध्ये, उन्हा पावसामध्ये स्वतःचं अस्तित्व सिद्ध करतं आणि हळूहळू बहरतं, मोठं होतं आणि जेव्हा त्याचं विशाल वृक्षामध्ये त्याचं रूपांतर होतं तर तेव्हा ते झाड उखडून टाकणं वाऱ्याला वादळाला सहज शक्य होत नाही. आणि त्यामुळं काँग्रेसची ही ती पहिली अवस्था आहे की त्या पहिल्या अवस्थेमध्ये एखादं छोटंसं रोपटं त्याच्या मुळासकट उपटून टाकणं, त्याचं अस्तित्व संपवून टाकणं सहज शक्य होतं. आणि त्यामुळं इथे मवाळ कालखंडातल्या नेत्यांचं जी विचारसरणी आहे ती अशी होती की आपल्याला जे काही मिळवायचं आहे ते ब्रिटिश साम्राज्याच्या अंतर्गत मिळवायचं आहे आणि त्यामुळं ब्रिटिश साम्राज्याच्या न्यायबुद्धीवर आपल्याला विश्वास ठेवावा लागणार आहे, ब्रिटिश साम्राज्याच्या उदारमतवादावर आपल्याला विश्वास ठेवावा लागणार आहे. आणि मग त्यामुळे उदारमतवादावर विश्वास असलेला, न्यायबुद्धीवर विश्वास असलेला असा जो पहिला समाज आणि संघटनेतली पहिली मंडळी जी तयार झाली त्यांच्या विचारांना आपण म्हणतो मवाळ कालखंड. या कालखंडातल्या विचारवंतांचं सरळ असं म्हणणं आहे की ब्रिटिशांच्या विरोधात आंदोलन करणं म्हणजे राष्ट्रद्रोह, कारण ब्रिटिशांच्या आल्यानंतर या ठिकाणचं जे काही स्ट्रक्चरल स्वरूप आपलं इथलं बदललं होतं त्यामुळं भारतामध्ये खूप साऱ्या भौतिक सुधारणा झाल्या होत्या, आपलं राजकीय व्यवस्थापन चांगल्या पद्धतीचं झालं होतं, अनेक सामाजिक सुधारणाही मोठ्या प्रमाणात घडून येत होत्या आणि मग त्यामुळं या कालखंडातल्या नेत्यांच्या मनावर, त्यांच्या विचारांवर हा संस्कार झालेला दिसतो की आपल्याला जे काही मिळवायचं ते ब्रिटिश साम्राज्याच्या अंतर्गत मिळवायचं. आणि त्यामुळे या टप्प्यामध्ये, पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला इंग्रजांच्या विरोधात फार मोठी एखादी चळवळ उभी राहिलेली दिसत नाही. यानंतर जेव्हा बंगालची फाळणी झाली 1905 ला, त्यावेळी मात्र विचारवंतांचे विचार बदलले आणि अग्रेसिव्हपणे आपण या सगळ्या गोष्टींना विरोध करायला सुरुवात केलं. आपल्याला जाणवलं की ब्रिटिशांनी आपला विश्वासघात केलाय आणि मग त्यानंतर 1905 नंतर भारतामध्ये जी पहिली चळवळ उभी राहिली ती म्हणजे वंगभंगाची चळवळ.
बंगालमध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जी असोत की महाराष्ट्रामध्ये लोकमान्य टिळक असोत, या दोघांनीही संपूर्ण भारतातले संपूर्ण राजकारण, संपूर्ण भारताचं राजकारण हँडल केलं आणि आपल्याला दिसते वंगभंगासारखी एक प्रभावी चळवळ भारतामध्ये उभी राहिली. स्वदेशी चळवळीने तिला सपोर्ट केला आणि अशा पद्धतीने वंगभंग चळवळ दखल घ्यावी अशी पहिली भारतातली मोठी चळवळ. या चळवळीचा परिणाम असा की पुढे 1911 मध्ये आपल्याला बंगालची फाळणी रद्द करावी लागली आणि मग आपल्याला दिसेल की अग्रेसिव्ह विचारांनी पुढे जाणाऱ्या संपूर्ण कालखंडाला आपण जहाल कालखंड का म्हणतो, कारण अग्रेसिव्ह विचारांच्या लोकमान्य टिळकांचा प्रभाव या संपूर्ण कालखंडावर राहिलेला आहे आणि म्हणून या कालखंडाला दुसरा जो नाव आपण देतो तो म्हणजे टिळक कालखंड, टिळकांचं युग. टिळकांचा जो प्रभाव ज्या संपूर्ण कालखंडावर राहिला आहे असा कालखंड म्हणजे जहाल कालखंड. मग याच्यामध्ये आपण अभ्यासतो 1905 ते 1920 या 15 वर्षाचा इतिहास, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिली चळवळ आपण अभ्यासतो वंगभंगाच्या माध्यमातून, त्यानंतर 1916चं होमरूल लीग आपण अभ्यासतो, लोकमान्य टिळकांचा अभ्यास करत असताना स्वदेशी चळवळ आपण अभ्यासतो. या सर्व चळवळींची दखल या कालखंडात आपण घेतो आणि प्रामुख्यानं दोन कालखंडाची तुलना करता आपल्याला हा जो जहाल कालखंड आहे त्यामध्ये चळवळींचा अभ्यास करून स्वातंत्र्य आंदोलन पुढे नेता येतं. रोपट्याच्या स्वरूपात जर विचार केला तर हे रोपट्याची दुसरी अवस्था आहे, जिथे रोपट्याने आपलं मातीमध्ये तग धरलाय, त्याचं अस्तित्व आता सिद्ध झालेलं आहे, आता त्याला अस्तित्वाची लढाई नाही लढायची, आता तो भविष्यामध्ये विकास करण्याच्या दृष्टीने पाहतोय आणि म्हणून हा दुसरा टप्पा आहे ज्याला प्रामुख्याने आपण लोकमान्य टिळकांच्या विचारांचा प्रभाव म्हणून टिळक युग म्हणून ओळखतो. यानंतर आपण जातो 1920 ते 1947 भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनातल्या शेवटच्या आणि अतिशय महत्वाच्या टप्प्याकडे. या युगाला आपण गांधी युग असं म्हणतो, कारण गांधीजी या नवीन विचारवंतांनी किंवा एका इतिहासावर प्रभाव असणाऱ्या एका व्यक्तिमत्वानं जे नवीन विचार इथं भारताला दिले त्या विचारांचा प्रभाव या संपूर्ण कालखंडावर आहे, म्हणून हा कालखंड 1920 पासून 1947 पर्यंतचा अत्यंत महत्वाचा. या कालखंडामध्ये एक तारीख आपल्याला लक्षात ठेवावी लागते, ती म्हणजे 1 ऑगस्ट 1920. या दिवशी घडणाऱ्या घडामोडी ह्या अतिशय महत्वाच्या आहेत, कारण या संपूर्ण दुसऱ्या कालखंडाचं नेतृत्व करणारे लोकमान्य टिळक यांचा मृत्यू झाला 1 ऑगस्ट 1920 आणि याच डेटला गांधीजींकडे काँग्रेसने आपलं नेतृत्व स्वतःहून स्वीकारलं. आता स्वतःहून स्वीकारलं, स्वतःहून दिलं, का दिलं तर आपल्याला तिथे लक्षात येईल की गांधीजी आफ्रिकेहून जेव्हा भागात भारतामध्ये आले तर आफ्रिकेहून येत असतानाच त्यांनी एक आपली आयडेंटिटी वेगळ्या प्रकारची निर्माण केलेली होती. कारण गांधीजी आपल्या बिझनेसच्या दृष्टिकोनातून, वकिली व्यवसायाच्या दृष्टिकोनातून जरी आफ्रिकेला गेले असले तरी तिथे 20-22 वर्ष राहिल्यानंतर त्या ठिकाणच्या राष्ट्रीय आंदोलनांमध्ये आणि त्या ठिकाणी एक वेगळ्या चळवळीची परंपरा तयार करण्यामध्ये गांधीजींचं एक फार मोठं नाव होतं. तिथल्या स्थानिक लोकांचे जे प्रश्न होते, तिथल्या निग्रो लोकांचे असतील, भारतीय वंशाचे लोक असतील, आफ्रिकन वंशाचे लोक असतील, त्यांचे प्रश्न हाताळत असताना सत्याग्रहाच्या माध्यमातून आणि अहिंसेच्या माध्यमातून गांधीजींनी त्या ठिकाणी तिथले स्थानिक प्रश्न हाताळले आणि तिथल्या लोकांना सत्याग्रहाच्या माध्यमातून न्याय मिळवून दिला आणि त्यामुळे गांधीजींना एक नवीन ओळख त्या ठिकाणी मिळाली. 1914 मध्ये त्यांना कैसरे हिंद भारतातली सर्वोच्च नागरी सन्मानाची पदवी मिळाली आणि जेव्हा त्यांचं भारतात आगमन झालं 9 जानेवारी 1915ला, त्यावेळी ते ॲज अ हिरो म्हणून संपूर्ण भारत त्यांच्याकडे बघतोय.
यानंतर त्यांनी मग भारतात आल्यानंतर जे 2-3 आंदोलनं केली ती सुद्धा 100% सक्सेसफुल झाली. त्यामध्ये सगळ्यात पहिलं चंपारण्याचा सत्याग्रह 1917ला, त्यामध्ये शेतकऱ्यांचं नेतृत्व करत असताना तीन कठिया नावाची जी काही बळजबरीनं पद्धत त्या ठिकाणी राबवली जात होती ब्रिटिशांकडून, त्याला विरोध त्यांनी केला, अहिंसेचा वापर केला, सत्याग्रहाचा वापर केला आणि तिथे चंपारण्यामध्ये विजय मिळवून दिला शेतकऱ्यांना. ब्रिटिशांना माघार घ्यावी लागली. यासारखी उदाहरणं सत्याग्रहाची याच्या अगोदरच्या आपल्या पूर्ण स्वातंत्र्य चळवळीमध्ये कुठेही दिसत नाहीत आणि त्यामुळे गांधीजींचा मार्ग हा थोडासा वेगळा ठरला, लोकांपर्यंत जास्त पोहोचणारा ठरला आणि गांधीजी जास्त प्रभावी व्यक्तिमत्व ठरले. यानंतर मग अहमदाबादचा गिरणी कामगारांचा सत्याग्रह असो की 1918चा खेड्याचा सत्याग्रह, या प्रत्येक ठिकाणी ब्रिटिशांना 100% माघार घ्यावी लागली आणि गांधीजींचं म्हणणं ऐकावं लागलं आणि मग त्याच्यामुळं आपलं नेतृत्व कसं वेगळं आहे, कसं उजवं आहे हे ब्रिटिशांच्या समोर गांधीजींना सिद्ध करता आलं. आणि त्यामुळे मग पुढच्या काळामध्ये गांधीजींना आपण संपूर्ण चळवळीचे अधिकार दिले, नेतृत्वाचे सर्व अधिकार दिले आणि त्यांच्या विचारांनी पुढच्या काळामध्ये आपण आपली स्वातंत्र्य चळवळ चालवली. म्हणून या संपूर्ण कालखंडाला आपण म्हणतो गांधीयुग. आता हे गांधीयुग अभ्यासत असताना मित्रांनो, त्या ज्या तीन चळवळी आहेत ज्या गांधीजींनी भारतामध्ये राबवल्या आणि त्या तीन चळवळींनी जगातल्या आंदोलनाचे सर्व रेकॉर्ड ब्रेक केले जनसहभागाच्या दृष्टिकोनातून, त्या तीन मुख्य चळवळींच्या माध्यमातून आपण गांधीयुग अभ्यासतो. बघा, पहिला टप्पा आहे 1920चा, त्यानंतर दुसरा टप्पा 1930 आणि त्यानंतर तिसरा टप्पा 1942चा. पहिल्या टप्प्यामध्ये आपण अभ्यासतो असहकाराची चळवळ. असहकाराच्या चळवळीच्या माध्यमातून पहिल्यांदा काँग्रेसने गांधीजींकडे जे नेतृत्व सोपवलं त्या माध्यमातून गांधीजींनी आपल्याला सांगितलं होतं त्यांच्या भाषणातून की आपण एका वर्षामध्ये ब्रिटिशांचं कंबरडं मोडू, त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो बदलून टाकू आणि आपलं म्हणणं त्यांना ऐकावंच लागेल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण करू. आणि झालं ही त्याच पद्धतीनं असहकार चळवळ आतापर्यंतच्या तत्पूर्वी झालेल्या सर्व चळवळींचे रेकॉर्ड ब्रेक करणारी चळवळ ठरली. जास्तीत जास्त जनसामान्यांपर्यंत पोहोचवणारी चळवळ म्हणजेच असहकार चळवळ. या माध्यमातून गांधीजींनी आपला प्रभाव ब्रिटिशांवर पाडला आणि मग नंतर असहकार चळवळ हळूहळू 1922 पर्यंत चालली. त्यानंतर ब्रिटिशांच्या धोरणांपुढे आपल्याला ती माघार घ्यावी लागली. पुढे आपण अभ्यासतो कायदेभंगाचा दुसरा टप्पा. सविनय कायदेभंग अभ्यासत असताना आपल्या अभ्यासामध्ये नेहमी दांडी यात्रा वगैरे ही जी उदाहरणं येतात तर तो सगळा भाग आहे सविनय कायदेभंगाचा. आणि मग दांडी यात्रेच्या माध्यमातून ज्या ज्या सर्व लोकांनी गांधीजींच्या विचारसरणीवर, त्यांच्या तत्वांवर टीका केली होती, त्यांच्यावर हसले होते, अशा सर्व लोकांना छोट्या प्रश्नातून किती मोठं आंदोलन आपण करू शकतो हे गांधीजींनी इथे दाखवून दिलं. आणि मिठाचा सत्याग्रह, त्याचा सपोर्ट करणारा जंगल सत्याग्रह, असे अनेक कायदे आपण हाताळत कायदेभंगाची चळवळ यशस्वी करून दाखवली. त्यानंतर 1942चा हा शेवटचा टप्पा आपण अभ्यासतो. 1942 ते 46च्या कालखंडामध्ये झालेलं भारत छोडो आंदोलन, यालाच आपण चलेजाव आंदोलन किंवा ऑगस्ट क्रांती असं सुद्धा म्हणतो. म्हणजे दुसऱ्या महायुद्धाच्या पार्श्वभूमीवर गांधीजींना जाणवलं की जपान जेव्हा आपल्या भारताच्या सीमांपर्यंत येऊन पोहोचलाय, आता जर आपण आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवलं नाही तर यदा कदाचित फक्त इंग्रजांना विरोधाला विरोध म्हणून जपान भारतावर आक्रमण करेल आणि भारत पुन्हा एकदा वेगळ्या पारतंत्र्यात जाईल.
म्हणजे आतापर्यंत गेल्या 40-50 वर्षाच्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये आपण ब्रिटिशांना वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने विरोध केलाय, पण पुढच्या कालखंडात आपल्याला जपानला विरोध करावा लागतो की काय, अशा पद्धतीची पार्श्वभूमी तयार झाली. आणि त्यामुळे सुरुवातीला जेव्हा 1939ला चळवळ निर्माण करा असं म्हणणाऱ्या सुभाषचंद्र बोस यांना काँग्रेसमधूनच विरोध सहन करावा लागला होता. गांधीजींनी स्पष्टपणे सांगितलं होतं की ब्रिटिशांना कोणत्याही संकटात टाकून आपण हिटलरला मजबूत करू शकत नाही, आपण मुसोलिनीला मजबूत करू शकत नाही. लोकशाहीला विरोध करणाऱ्या कोणत्याही देशाला आपण इनडायरेक्ट सपोर्ट जर केला तर आपलं नुकसान होईल, त्यामधून इंग्रजांचंही नुकसान होईल. त्यामुळे तिथे चळवळ निर्माण न करता आपण वेगळ्या पद्धतीने गेलो, आपण वैयक्तिक चळवळ सुरू केली 1940 मध्ये. पण त्या गोष्टींचा पाहिजे तेवढा इम्पॅक्ट पडलेलाच नव्हता. अर्थातच जेव्हा जपान आपल्या सीमांपर्यंत आलं त्यानंतर मात्र चळवळ ही कंपल्सरी झाली. आणि मग 7 ऑगस्टला आपण आझाद मैदानावर जी काँग्रेसची बैठक बोलवली त्याच्यामध्ये काँग्रेसमध्ये भारत छोडोचा ठराव मांडला गेला. आणि 8 ऑगस्टला आपल्या भाषणामध्ये गांधीजींनी सर्व भारतीयांना आवाहन केलं की इस बार करेंगे या मरेंगे, कारण सिच्युएशन do or डायची निर्माण झालेली होती. त्यामुळं हे माझ्या आयुष्यातलं शेवटचं राष्ट्रीय आंदोलन असेल, यानंतर भारताला पारतंत्र्यात पाहायला मी स्वतः जिवंत राहणार नाही, अशा पद्धतीचे उद्गार गांधीजींनी इथे काढले. आणि त्यामुळं मग अनेक लोक त्या आझाद मैदानाच्या सभेमधून प्रेरणा घेऊन आपापल्या भागामध्ये परत गेले आणि आंदोलनाची एक प्रचंड पार्श्वभूमी त्या ठिकाणी निर्माण झाली. अर्थातच ब्रिटिशही दुसऱ्या महायुद्धाच्या या पार्श्वभूमीमध्ये तयार होते. त्यांनी सर्व राजकीय नेत्यांना 9 ऑगस्टच्या पहाटे पहाटे अटक केली, ज्याला आपण ऑपरेशन झिरो our म्हणून ओळखतो. आणि मग त्याच्यानंतर संपूर्ण आंदोलन कंट्रोल करण्यासाठी त्यांनी अगदी पहिल्या तासापासून अगदी पुढाकार घेतलेला दिसतो. या संपूर्ण पार्श्वभूमीमध्ये मग गांधीजींच्या नंतर त्यांच्या अटकेनंतर भारतामधले जे दुसऱ्या फळीतले सगळी नेते मंडळी आहे त्यांनी आपल्याला जमेल त्या पद्धतीनं राष्ट्रीय आंदोलन पुढे नेलं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो की 1947 साली याच प्रयत्नांची पार्श्वभूमी म्हणून आपला भारत स्वतंत्र झाला. तर एकंदरीतच आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये आपण जे 3 टप्पे अभ्यासतो त्यामध्ये मवाळ कालखंड, त्यानंतर जहाल कालखंड, त्यानंतर गांधीयुगाचा कालखंड तितकासा तो महत्वाचा ठरतो. गांधीयुगाचा अभ्यास करत असताना असहकार चळवळ, कायदेभंगाची चळवळ आणि भारत छोडो आंदोलनाचा आपण अभ्यास करतो आणि या माध्यमातून आधुनिक इतिहासाचा अभ्यास करून आपण त्याच्यावर कमांड निर्माण करतो. यानंतर जो महत्वाचा पार्ट होतो मित्रांनो, इयत्ता 9वी मध्ये प्राचीन भारताचा इतिहास आणि आधुनिक मध्ययुगीन भारताचा इतिहास, तर त्यासाठी तुम्हाला इयत्ता बेसिक पासून जर वाचायचं असेल तर इयत्ता 5वीची पुस्तकं तुम्ही रेफर करू शकता. प्राचीन भारताचा इतिहास तुम्हाला अभ्यासायचा असेल तर इयत्ता 5वीचं पुस्तक आहे, इयत्ता 7वीचं मध्ययुगीन भारताचं पुस्तक आहे. खूप सुंदर रचना त्या पुस्तकांची प्रायमरी लेवलची आहे, त्यामुळे ती पुस्तकं वाचूनही तुमचा कंटेंट तयार होऊ शकतो. आपण आपल्या लेक्चर्सच्या माध्यमातून, आपल्या कंटेंटच्या माध्यमातून सर्व सिलेबसचा आपण विचार करणार आहोत. कशा पद्धतीचे प्रश्न असतात, त्यांचा क्रायटेरिया काय असतो, कोणत्या भागाला आपल्याला कॉन्सन्ट्रेशन करण्याची जास्त गरज आहे, कुठली प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे, अशा सर्व माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत कंटेंट पोहोचवणार आहोत.
मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमी हे फार नावाजलेली संस्था आहे आणि या संस्थेने आजवर MPSC, UPSC, सरळ सेवा अशा अनेक क्षेत्रांमध्ये आपला चांगला रिझल्ट आणि त्या रिझल्टची परंपरा राखलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, स्वप्न आपलं साकार करू इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपलं ऍडमिशन बुक करावं आणि आपल्या यशाच्या दृष्टीने पुढचं पाऊल टाकावं. मित्रांनो, इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला कुठलीही गरज पडली तर स्क्रीनवर तुमचा नंबर शो होतो आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक पण दिली जाईल, त्या लिंकला जाऊन तुम्ही आमच्या सर्व जे काही संपर्क माध्यम आहे त्यांच्याशी संपर्क साधू शकता. प्ले स्टोअरला आपलं ॲप आहे स्पेक्ट्रम अकॅडमी नावाने, ते ॲप डाउनलोड करून सुद्धा तुम्हाला वेगवेगळे कंटेंट तुमच्या समोर येऊ शकते. मित्रांनो, आजच्या इंट्रोडक्शन सेशनमध्ये आपण इथेच थांबतो आहोत. धन्यवाद.